AI तंत्रज्ञानाच्या युगात सर्व प्रकारच्या विषयांची मुबलक माहिती विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे, परंतु शैक्षणिक प्रगती होईल या उद्देशाने महाविद्यालयीन तरुणांनी जीवनाचे सर्वोच्च ध्येय निश्चित करून अपडेट व्हावे तसेच मोबाईलचा योग्य वापर करावा असे मत माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्राचे अध्यक्ष श्री यशवंत शितोळे यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग, मुंबई, महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र व विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय साक्री, जिल्हा धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा अंतर्गत विद्यार्थी संवाद कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ राजेंद्र अहिरे होते. प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती विमलबाई महाविद्यालय साक्रीचे प्राचार्य डॉ पी. एस. सोनवणे, कर्मवीर आमा पाटील महाविद्यालय पिंपळनेरचे प्राचार्य डॉ लहू पवार, सि. गो. पाटील महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉ अनंत पाटील उपस्थित होते. प्रसंगी कार्यक्रमास करिअर कट्टा समन्वयक डॉ Anup More, डॉ Satish Mhaske, डॉ Ajabrao Ingale, डॉ Dinesh Mali, डॉ Gharte तर संसदेचे मुख्यमंत्री रिया ठाकरे, इशिता अग्रवाल, माधवी बोरसे, सानिका बधाने, फरहान पठाण उपस्थित होते. सदर कार्यक्रमास साक्री तालुक्यातील विविध महाविद्यालयातील करिअर कट्टा समन्वयक, विद्यार्थी संसदेचे सर्व मंत्री, प्राध्यापकवृंद व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
आपली मानसिकता आणखी बिघडायला लागेल आणि मग त्याचा आळा आपल्याला कसा घालता येऊ शकेल याचाही विचार आपल्याला करता आला पाहिजे आणि याच्याविषयीचंही छान मार्गदर्शन ते नेहमी करत असतात. या सगळ्या गोष्टींचा विचार नवीन पिढीनं केलेला आहे, कारण पुस्तक ज्ञानापेक्षा त्यांना ऑनलाईन इतक्या गोष्टी आता उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याचा वापर करणंही आपल्याला शिकवावं लागणार आहे. मला हे माहिती आहे की आपण ज्या गोष्टींचा विचार करतो, साहेब नेहमी आधीच सुरुवातीच्या कार्यक्रमाला सुरुवात करताना सांगतात की आपण रडे जे प्रश्न असतात ते विचारायचे असतील त्यांनी शांत बसा, असं आपलं नेहमीचं बोलणं असतं आणि ते खरोखर आहे की हे सांगायची गरज पडलेली आहे. म्हणजे आपल्याला तंत्रज्ञानाच्या युगात वावरताना
व तंत्रशिक्षण विभाग, महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र आणि सि. गो. पाटील महाविद्यालय साक्री यांच्या संयुक्त विद्यमाने आज आयोजित हा करिअर संसदेचा करिअर कट्ट्याचा विद्यार्थी संवाद उपक्रम. या प्रसंगी उपस्थित असणारे करिअर कट्ट्याच्या धुळे जिल्ह्याचे प्राचार्य प्रवर्तक सन्माननीय आहिरे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले विमलबाई महिला महाविद्यालय विमलबाई कॉलेजचे प्राचार्य सन्माननीय सोनवणे सर, व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय प्राचार्य आपल्या करिअर संसदेचे विभागीय समन्वयक माधवी बोरसे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य इशिका अगरवाल, त्याचबरोबर या ठिकाणी सानिका बधाने, फरहान खान आणि आपली मुख्यमंत्री, तुझं नाव काय, प्रिया ठाकरे हे करिअर संसदेचे प्रातिनिधिक मुख्यमंत्री, व्यासपीठावर तसेच सभागृहामध्ये उपस्थित असणारे सर्व सन्माननीय सेवा योजनेचे आपल्या विद्यापीठाचे समन्वयक सन्माननीय सचिन नांद्रे सर आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये ज्यांनी या जिल्ह्याचे जिल्हा समन्वयक धुरा सांभाळले ते आमचे सचिन गोवर्धने सर, उपस्थित सर्व करिअर कट्ट्याचे विद्यार्थी, करिअर संसदेचे पदाधिकारी, करिअर संसदेचे पदाधिकारी जेवढे आहेत त्यांनी फक्त हात वर करा. पदाधिकारी करिअर संसदेचे बाहेर मिळेल, डबा आणलाय का, डब्यात का, हे सगळे मेसेज चालू होतात त्या ठिकाणी. म्हणून श्याम लक्ष दे आणि बाकीच्यांना तिथं बोलू देऊ नकोस की आपलं असं ठरलंय की हा कार्यक्रम किती वेळ चालवायचा तुमच्या हातात आहे, बरोबर आहे? आणि आपलं असं ठरलं, आपला संवाद आहे, आपल्याला गप्पा मारायचा. करिअर कट्टा म्हणजे काय, करिअर कट्ट्यामध्ये कोर्स कुठले असतात, मार्गदर्शक कोण असतात, याच्यावर मी अजिबात बोलणार नाही. त्याचं कारण असं आहे, आपल्याकडे करिअर संसद चांगले आहे, प्राचार्य प्रवर्तक चांगले आहेत, महाविद्यालयीन समन्वयक चांगले आहेत, ते सगळेजण आपल्यापर्यंत ती माहिती देतील. लक्षात. आज आपण जनरल गप्पा मारूया. 15 जुलै काय होता? 15 जुलै हा जागतिक युवा कौशल्य दिन होता. गेल्या महिन्यात आपण सेलिब्रेट केला. आणि या वर्षीची जागतिक युवा कौशल्य दिनाची थीम काय माहिती आहे? कोण सांगू शकेल? आणि ड्रायव्हरचे टेस्लाची कार असेल, ऑटो पायलट बरोबर ना, आणि टेस्लाची गाडी म्हणेल मला साक्रीला नाही जायचं, मी आज जरासं नंदुरबारमधनं फेरी मारणार आहे फक्त, चालेल का? ते तुमचं मोबाईल कसं आहे तर देखील बऱ्याच गोष्टी बघायला लागतात, असं आहे का? असं अजिबात नाही. तुमच्या मोबाईलमध्ये काय कंटेंट दिसावा याचा सर्वस्वी निर्णय तुमचा आहे ना, आहे का नाही? बघा, तो बघितला मग त्याला कळतं ह्याला आवडते, मग तशाच रील येतात, बरोबर? कधीतरी भाग्यश्री मटनवाला तुम्हाला लाईक केला असेल ना तुम्ही त्याला, किंवा बघितलं असेल म्हणून त्याची सगळी माहिती आली. हा, कधीतरी तुम्ही पीएम ऑफिसला गेलात का, सीएम ऑफिसच्या वेबसाईटला गेलात का, त्यांचे पेज फॉलो केले का, विद्यापीठाचे पेज फॉलो केले का, तर तुम्हाला ही माहिती मिळाली असती. हा फरक समजतो.
ग्रामीण भागामध्ये महाविद्यालय साक्री या ठिकाणी महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असणारा करिअर कट्टा या उपक्रमांतर्गत विद्यार्थी संवाद हा कार्यक्रम पार पडला. साक्री पंचक्रोशीतील महाविद्यालयाच्या विद्यार्थी आणि करिअर संसदेच्या पदाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. आयोजक महाविद्यालयाबरोबरच इतरही महाविद्यालयाचे सर्व प्राचार्य व समन्वयक तसेच करिअर संसदेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त युथ एम्पॉवरमेंट थ्रू AI हे घोषवाक्य घेऊन वर्षभर जे उपक्रम राबवले जाणार आहेत त्याविषयीची माहिती आज विद्यार्थ्यांना देण्यात आली. करिअर कट्ट्याच्या माध्यमातून वेळेची गुंतवणूक करून, सदुपयोग करून त्यांनी त्यांचं करिअर कशा पद्धतीने पूर्ण करावं याविषयी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे हा संवाद जास्तीत जास्त फुलत गेला. विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर करत असताना त्यामधल्या सर्व तांत्रिक फीचरचा योग्य वापर करावा, ते समजून घ्यावे आणि करिअरच्या व्यतिरिक्त अन्य गोष्टींवर जास्त वेळ खर्च करू नये याबाबत चर्चा झाली आणि विद्यार्थ्यांना करिअरचा SIP, systematic investment plan for career development याचा मंत्र देऊन या कार्यक्रमाची सांगता. धन्यवाद.